आम्ही इयत्ता सहावीचे विद्यार्थी आज या ठिकाणी पथनाट्य सादर करत आहोत. माणसाने स्वतःच्या सुखसुविधेसाठी प्लास्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्या यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, परिवार पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. या सर्वांचे चित्रण अतिशय सुंदर प्रकारे भा- भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या या पथनाट्यातून केले आहे. प्लास्टिक प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश यातून दिला आहे.
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडई, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय नाही लागतं आपल्या संसाराला?
मग ते समज घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशा, ठेवू कशा?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅगामध्येच येतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा
काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भराव्या आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समध्या गटारीत अडकतात, समध्या नाल्यात गुंग मारतात आणि सांडपाणी येतंय रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई,
का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची मळी.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा
पायी मेली तुझी हरणी? का गाणी?
का गाते तू
का केलं नाही तू औषध पाणी?
ते तर सांगते मी, मग ध्यानात येतं का नाही? सा- अं, प्लास्टिकच्या पिशव्या तिने चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण अडवलं. तिचं बिचारं रड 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 रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं रडलं, माझं मन खूप तडफडलं. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातला विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही आणता बहादर ना.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्यांसाठी डोळ्यातून वाहतय आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक वाचलं नाही.
अ, अ, ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखीन आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक नका वापरू, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळीवर आली, पिकं येणार कशी? कशी मिळतील खंडीवर कणस? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा मी सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील वय वय वय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही.
जाशील की नाही?
मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं बाय. चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला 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 बाजाराला चला, प्लास्टिकची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाचा वापरा, नको प्लास्टिकचा कचरा. होत नाही त्याने निचरा. अर्थाने अर्थतेने सांगते वसुंधरा.
प्लास्टिक वापर टाळूया, सजीवांना वाचवूया. वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची. वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, काळजी घेऊ वसुंधराची. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जीव जनावरांचं ओढतोय मरण. धन्यवाद.
बघा, या ठिकाणी तुमच्या समोर इयत्ता सहावी चे विद्यार्थी, त्यांनी त्यांच्या वर्गाचा मला मले बाजाराला जायचं नाही हा मराठी पाठ आहे, गद्यपाठ, तो पथनाट्य स्वरूपात या ठिकाणी सादर केला. तर त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या विषय शिक्षिका श्रीमती बनसोड मॅडम बनसोड मॅडम आणि सहावी चे सर्व पथनाट्यात सहभागी असणारे विद्यार्थी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी, तुमच्या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने खूप खूप कौतुक आणि हार्दिक अभिनंदन. स्काउट क्लॅप कोच आणि पथनाट्य.